आपल्या हक्काच्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी नरेडको नाशिकच्या वतीनं अठरा ते एकवीस डिसेंबर दरम्यान होमेथॉन प्रॉपर्टी एक्स्पो दोन हजार पंचवीस या भव्य गृह प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. हे गृह प्रदर्शन डोंगरे वसतिगृह या ठिकाणी गृह मैदानावर भरवण्यात आलं असून नाशिककरांना एकाच छताखाली विविध गृह प्रकल्पांची माहिती मिळणार आहे. या प्रदर्शनात नामांकित बांधकाम व्यावसायिकांचे निवासी आणि व्यावसायिक प्रकल्प, परवडणारी घरं, आलिशान फ्लॅट्स, भूखंड, त्याचबरोबर गृहकर्जासंदर्भामध्ये मार्गदर्शन उपलब्ध करून देण्यात आले. गृहप्रदर्शनाचा गुरुवारी सिंहस्थ कुंभमेळा प्राधिकरणाचे आयुक्त शेखर सिंह, नाशिक महानगर विकास प्राधिकरण आयुक्त जलज शर्मा आणि बी एस एन एलचे महाप्रबंधक सारंग मांडवीकर यांच्या हस्ते फीत कापून या गृहप्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी सर्व मान्यवरांनी या प्रदर्शनात उभारलेल्या स्टॉलला भेट देत नाशिकमधील गृहप्रकल्पांची माहिती जाणून घेतली. यावेळी आयोजित कार्यक्रमामध्ये उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यावेळचे हे गृहप्रदर्शन नवीन संकल्पनांसह सादर करण्यात आलं असून सुमारे पन्नास हजार वृक्ष लावण्याचा मानस नरेडकोचे अध्यक्ष सुनील गावदे यांनी आपल्या प्रास्ताविकातून सांगितलं आहे.
होते की दोन हजार सत्तावीसमध्ये कुंभ येऊ घातलाय. मी आता शेखर सिंग सरांशी बोलत होतो, सर त्यावेळेला मला म्हणत होते की आम्ही खूप दबक्या आवाजामध्ये या काही जे आत्ता चालू आहे वृक्षतोडवर वगैरे बोलतो, सर आम्ही बोलून दाखवण्यापेक्षा यावेळेला आम्ही करून दाखवलंय. आम्ही यावेळेला एक मोठी घोषणा केली आहे सर की जेवढे व्हिजिटर्स होतील तेवढे झाडं नरेडको लावणार आहे. आम्ही नाशिककरांना संदेश देऊ इच्छितो की बिल्डर हा वृक्ष जर त्याच्या याच्यामध्ये जर तोडावा लागला, एक वृक्ष तोडावा लागला तर तो दहा झाडं लावणार आहे आणि नाशिकचा बिल्डर हा पर्यावरणाचं रक्षण करणार आहे. आम्ही आमच्या या या ठिकाणी आम्हाला सर असं वाटते की जवळपास पन्नास हजार व्हिजिट होणार आणि आम्ही पन्नास हजार झाडं लावणार सर. नरेडकोने मोठा हा ध्यास घेतलेला आहे. आमच्याबरोबर बऱ्याचशा संघटना पण आमच्याबरोबर काम करतायत, आमच्याबरोबर प्राण संघटना काम करते, आमच्याबरोबर विकास आदिवासी विकास त्या त्या संघटना पण आमच्याबरोबर काम करतायत आणि वृक्ष सं संरक्षण करणाऱ्या आणखीन काही संघटना आहेत सर. या संघटनांना आम्ही बरोबर घेऊन हे काम करणार आहोत. नरेडकोने हे जे प्रदर्शन केलेलं आहे सर, तुम्ही म्हणजे कदाचित जर हाय ग्राउंड जाता येता पाहिलं असेल आणि आत्ता जे काही त्याच्यातला बदल झाला असेल हा जर पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की नाशिकला बदल घडवण्यामध्ये नरेडकोचा खूप मोठा हात आहे. मांडवीकर सर सुद्धा यामध्ये सहभागी होतील, माझ्याशी सहमत होतील, ते भूमिपूजनाला होते. मी जास्त वेळ घेणार नाहीये. मला एवढंच म्हणायचं आहे की ज्या ज्या माझ्या टीमने या ठिकाणी आज प्रचंड मेहनत केलेली आहे, मग त्यामध्ये माझे सेक्रेटरी शंतनू देशपांडे आहेत, भूषण महाजन आहेत आणि जयेशभाई आहेत, अभय नेरकर आहेत आणि सर्वच, म्हणजे मी आता इथे सगळ्यांची नावं घेत नाही, पण या टीमने दिवस रात्र गेले तीन महिने प्रचंड मेहनत घेऊन आज जे काही उभं केलं आहे, मी या आपल्या सगळ्या टीमचं आभार मानतो.
अठरा ते एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालणाऱ्या या भव्य गृहप्रदर्शनाला नाशिककरांसाठी प्रवेश मोफत ठेवण्यात आला असून घर खरेदीसाठी विशेष सवलती, आकर्षक ऑफर्स आणि तज्ज्ञांचे सल्ले हे या प्रदर्शनाचं प्रमुख आकर्षण असणार आहे. नरेडकोचे तिसरं भव्य गृहप्रदर्शन असणार असून दरम्यान या प्रदर्शनात घर बुकिंग करणाऱ्या नागरिकांसाठी आकर्षक अशी व्याजदराची स्कीम करण्यात आली आहे. या प्रदर्शनाचे शंभर टक्के स्टॉल बुकिंग झालं असल्याचे नरेडकोचे मुख्य समन्वयक जयेश ठक्कर यांनी सांगितलंय.
अजून सुंदर, अधिक मोठा आणि हंड्रेड पर्सेंट सोल्ड आउट आता आम्ही आहोत. इनफॅक्ट आज आमच्याकडे कमीत कमी सात आठ लोक दिवसभरात परत गेले, आम्हाला स्टॉल पाहिजे होता, पण सॉरी टू से का त्यांना उशीर झाला. तर मी ह्या निमित्ताने हे सांगेल का जेव्हाही केव्हा आम्ही परत करू असंच शो होणार आहे. ज्यांना घ्यायची इच्छा असेल त्यांनी अगदी वेळेवर यावं आणि त्याचा स्टॉल राखीव करावा, जेणेकरून त्याचं सिलेक्शन भेटेल, चॉईस भेटेल. आणि ह्या वेळेचा एक नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणजे फोर पॉईंट नाईन नाईन, जे सगळे पेपरच्या माध्यमातून आपण वाचतात, काही माहिती लोकांना भेटलेली असेल. अंडर कन्स्ट्रक्शन प्रोजेक्टमध्ये बँक साडेसात आठ टक्के व्याजदरामध्ये घर उपलब्ध करून देते, पण होमेथॉनमध्ये निवडक स्टॉलवर जर कोणी फ्लॅट बुक केला तर त्याला इफेक्टिव्ह व्याजदर लागेल फोर पॉईंट नाईन्टी नाईन. उर्वरित म्हणजे वरचे अडीच टक्के असो का तीन टक्के असो, वर्ष, सहा महिने, दीड वर्ष, जे काही पोझिशनचा कालावधी असेल तोपर्यंत त्या त्या बिल्डरनी त्याचे पैसे भरायचे असं आम्ही कबूल केलेलं आहे आणि ते आम्ही भरणार आहोत. मी ह्या निमित्ताने हे सांगू इच्छितो, थांबतो, धन्यवाद.
या प्रदर्शनासाठी भव्य स्वरूपाचा आकर्षक डोम्स उभारण्यात आले असून नामांकित आणि विश्वासार्ह बांधकाम व्यावसायिकांचे सुसज्ज आणि प्रशस्त स्टॉल्स या ठिकाणी उभारण्यात आले आहेत. घर खरेदी, गुंतवणूक, प्लॉट, फ्लॅट, दुकानं, त्याचबरोबर रिअल इस्टेटमधील नव्या ट्रेंडची माहिती नागरिकांना एकाच छताखाली यावेळेस मिळणार आहे. नाशिकचा विकास व्हावा या उद्देशानं एन एम आर डी एच्या रिअल इस्टेट क्षेत्राबरोबरच काम करत असून लवकरच सिन्नर या ठिकाणी मोठे काम सुरू होणार असल्याचं जलज शर्मा यांनी यावेळी सांगितलं.
हे काल असते तर त्यामध्ये लोकांची इच्छा पण असते. आणि दुसरी एक ह्यामध्ये महत्त्वाची बाब की ह्यामध्ये एकदम लोएस्ट जे इन्कम ग्रुप आहे एल I जी पासून एकदम मोठे मोठे जे सुपर लक्झरी अपार्टमेंट्स आहेत त्या तेव्हापर्यंत प्रत्येक प्रकारचे नीड्सला, प्रत्येक प्रकारची गरजांना केटर करण्यासाठी इकडे स्टॉल्स आणि डेव्हलपर्स उपस्थित असतात. मी याच्यासोबतच जे यांच्या खूप जे चांगला उपक्रम आहे, हे जितकी रजिस्ट्रेशन होतील त्यामध्ये तेवढेच ते झाड लावणार, हे पण खूप अभिमानास्पद आहे, खूप प्रशंसनीय आहे आणि याबद्दल मी खूप खूप नरेडकोचे अभिनंदन करतो. आणि या कालामध्ये यांचे जे इव्हेंट आहे ते खूप यशस्वी व्हावी. सर्व जे रिअल एस्टेटचे डेव्हलपर्स आहे त्यांच्यासाठी पण हे इव्हेंट खूप छान राहतील, त्यांना पण खूप छान बिझनेस भेटेल. आणि शेवटी नाशिकच्या खूप चांगला डेव्हलपमेंट चांगली दिशाने व्हावी. ह्यामध्ये जे रिअल एस्टेट सेक्टर आहे त्याच्यासोबत N M R D A जे आहे ते पण खूप काम करतोय. रिसेंटली आम्ही जे एक मी आता सरांच्या सोबत बोलत होतो की इंडस्ट्रियल टी पी एस आम्ही आमच्या जे सिन्नरमध्ये करतो ते खूप पुढे गेलेलं आहे. त्याच्यासोबत नाशिकच्या जे डेव्हलपमेंट प्लॅन आहे एन एम आर डी एरियाच्या ते पण त्याच्या पण ऑक्टोबर महिन्यापासून काम सुरू झालेलं आहे आणि ते आता ई एल यू स्टेजवर आहे. एक्झिस्टिंग लँड यूजचा पूर्ण स्टडी केला जातोय, त्याची मार्किंग केली जातोय. सो येणारा काल खूप छान होणार आहे, त्यामध्ये खूप छान प्रकारने डेव्हलपमेंट आणि एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट होतील ह्या दिशाने जाण्याच्या आमच्या डी पी तयार करण्याच्या पूर्ण भर राहील. हे सांगून मी परत सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
यावेळी नाशिकचा विकास होत असताना नाशिक यासाठी प्रसिद्ध आहे, ते म्हणजे एअर क्वालिटी टिकवण्याचं काम हे बांधकाम व्यावसायिकांवरच असून पर्यावरणपूरक प्रकल्पांवर अधिक भर दिला पाहिजे, असं मत व्यक्त करत नरेडकोच्या हरित नाशिक संकल्पनेचं कौतुक या प्रदर्शनाचे उद्घाटक कुंभमेळा आयुक्त शेखर सिंह यांनी केलं.
तर होमथॉन ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हसाठी नरेडकोला सर्वात आधी तर शुभेच्छा. स्टॉल्स पण जे आता बघितले, खऱ्या अर्थाने तेरा हजार स्क्वेअर फीटचे सुद्धा अपार्टमेंट तुम्ही करताय आणि टू फॉर्टी मीटरपर्यंतची बिल्डिंग करताय. मी सांगत होतो टू फॉर्टी किंवा टू फिफ्टी मीटरची मला तर पी सी एम सीमध्ये पण आठवत नाही, म्हणजे मी म्युन्सिपल कमिशनर होतो की तिकडे पण झालेलं नाही आहे आणि पुणेला झालं असेल का माहिती नाही, पण एक एक दोनच बिल्डिंग असतील. Which is also a clear reflection of the fact that Nashik एक डेस्टिनेशन म्हणून, नाशिक एक शहर म्हणून माझा नाशिकला पहिला अनुभव आहे. आतापर्यंत गडचिरोली झाला आहे, सिंदूर झाला आहे, बरंच काही चांदा ते बांदा वगैरे झालं, पण खानदेश झालं नव्हतं. आता माझा पहिला एक्सपिरियन्स आहे आणि खरं मला आणि माझी वाईफला सर्वात आधी जे एक फरक जाणवला आहे तो आहे तुमच्या ए क्यू I आणि एअर क्वालिटीच्या संदर्भातला. Weather is absolutely amazing, connectivity wise पण खूप अमेझिंग आहे आणि Nashik is at that cross section where मला वाटतं आत्तापर्यंत नाशिक खूप पंच बिलो इट्स वेट केलेलं आहे, पण I think we are absolutely at that right cross section, right junction where Nashik can start punching much above its weight. आणि आत्ता मला प्रॉम्प्ट झाला की कुंभच्या संदर्भातलं काहीतरी बोलायचं. कुंभ आयुक्त म्हणून जॉईन केलं आहे तर तो बोलणं साहजिक पण आहे. सत्तावीस मधला जे आपला कुंभ आहे आणि नाशिकची एक जे एक मुख्य ओळख आहे, I think Nashik is also one very unique District ज्याच्यामध्ये टुरिझमपासून, स्पिरिच्युअलिटीपासून, तुमच्या इंडस्ट्रीपासून बरंच काही याच्यामध्ये खूप एक चांगला एक असा मिक्स आहे, which gives something to everyone. And कुंभचं जे आपलं एक ओळख आहे नाशिकची, मला वाटते कुंभ असणारे सर्व शहरांपैकी सर्वात मोठा नाशिक आहे, म्हणजे चारही आपला कुंभाचा जे विचार केला आणि म्हणून Nashik is actually absolutely correctly positioned to be the spiritual capital of Maharashtra also and in many ways in India also to that extent. आत्ताचे जे यंदाचा कुंभ आपला दोन हजार सत्तावीसचा होत आहे, खूप मोठ्या प्रमाणात आपला इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेडेशन सुद्धा याच्यामध्ये होतं. आणि प्रामुख्याने एक गोष्टी जर त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर Ring Road will be a very very big game changer for Nashik. I am absolutely sure about it. नाशिकला जे आता रिंग रोड होतोय तो इतर काही आपले नाव नाही घेणार, पण राज्याच्या इतर शहरांमध्ये ज्या वेळेला झाला पाहिजे होतं त्या वेळेला त्या झाला नाही. नाशिकला खूप एक करेक्ट वेळ आहे रिंग रोड होण्याची आणि याच्यातले शंभर टक्के जे आपले ग्रीनफील्ड काही एरियाज आहे, बऱ्यापैकी ते जलद आता एन एम आर डी एमध्ये, बऱ्यापैकी एन एम आर डी एमध्ये फॉल होतील किंवा काही आपल्या एन एम सी एरियामध्ये सुद्धा फॉल होणार आहे. त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात याचा बेनिफिट शंभर टक्के स्पेशली ग्रीनफील्ड एरिया जे आपला ग्रामीण भाग आहे त्या ठिकाणी होणार आहे आणि त्या ठिकाणच्या डेव्हलपमेंटसाठी पण होणार आहे. आणि आपला एअरपोर्ट टर्मिनल येत आहे किंवा इतर आपलं जे इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेडेशन आहे, प्रयागराजमध्ये एक साधारण एक हे होता की जवळपास पंचवीस ते तीस टक्के त्यांच्या रिअल इस्टेट मार्केट कुंभचे नंतर वाढलं आणि तीच शंभर टक्के अपेक्षा नाशिकमध्ये सुद्धा आहे. येणारे लोकांना आणि विशेषतः नाशिकचा तर एवढा चांगला हवा, पाणी, सह्याद्री सगळं बघून शंभर टक्के वाटणार आहे की इथेही काहीतरी घ्यावं आणि येणारे लोकांना तर I think real estate market also has to be ready. I have absolutely no doubt in my mind that Prayag आपला नाशिकच्या दोन हजार सत्तावीसचे कुंभच्या नंतर डेफिनेटली ते डिमांड खूप जास्त वाढणार आहे. एक दोनच गोष्टी आहे, ज्ञान पण मी तुम्हाला देणार आहे थोडा नरेडकोला आणि ते नेहमी नरेडको क्रेडाई त्यांना आवडत नाही खूप जास्त ग्रा ज्ञान घेणे, तरी पण देणे क्रमप्राप्त असं मला वाटतंय. एक जी ओळख आहे नाशिकची आज रोजी, आता तुम्ही झाडांचं ऑलरेडी सांगितलं, झाडांचा तुम्ही लावण्याचा जे काही प्रण घेतलाय ते जगवण्याचा सुद्धा घ्या, because त्याच्यावर सुद्धा एक वेगळीच डिबेट सुरू आहे आजकाल. तर जे तुम्ही लावताय त्याला जगवण्याचं सुद्धा जबाबदारी नरेडकोनी त्यांना घ्यावी. त्याच्या व्यतिरिक्त नेहमी एक real estate sector most of the times जे आपला एअर क्वालिटीचा मुद्दा आहे ना, construction material air quality degradation is one of the biggest factors for A Q I in many many cities. It is Bombay, Delhi, Pune, P C M C, Nashik or whatever. We have still not reached that stage जिथे आपला ए क्यू I आणि एअर क्वालिटी इथे हे म्हणजे जसं मी सांगितलं, खूप चांगलीच एअर क्वालिटी आहे, पण तो घसरण्यामध्ये जास्त वेळ लागत नाही. तर आत्ता ती वेळ आहे की रिअल एस्टेट सेक्टर, नरेडको, क्रेडाई एकत्रित येऊन, म्हणजे एन एम सीने सांगण्यापेक्षा, एन एम आर डीने सांगण्यापेक्षा आपला इंटरनली आपण काय करू शकतोय, right from your air quality measures to your, it is sometimes very very small simple things. तुमचे जे ट्रक्स जातात तुमचे प्रोजेक्टमधून बाहेर, आर एम सीमधून बाहेर जात आहे, त्यांना वॉशिंग करू शकतोय काय, मिस्ट आपला तुमचे लोकलाइज एरियामध्ये लावू शकताय काय. खूप मोठे विषय नाही आहे, पण जर रिअल एस्टेट इंडस्ट्रीने मनात थोडा घेतला की शंभर टक्के नाशिकची जी एअर क्वालिटी आहे पुढचे पाच दहा पंधरा वर्ष सुद्धा टिकून राहायला मदत राहणार आहे. Because I have no doubt in my mind that given the saturation that Pune is facing and M M R is facing, Nashik is poised to grow on that path for the next twenty to twenty-five years. म्हणजे मला तरी शंभर टक्के डाऊट नाही आहे. पण तो होताना जे काही आपले पिटफॉल्स इतर शहरांमध्ये राहिले तो नाशिकमध्ये राहू नये. आणि नाशिकचे एक खूप आधीकालपासून एक असं थॉट लिडरशिप सुद्धा नाशिकमध्ये आहे. वेगवेगळे तुम्ही नाव इथे घेतले तर खूप वेगवेगळे नाव आपल्या नाशिकमधून निघालेले जे एक थॉट लिडरशिप, तर म्हणून या क्षेत्रामध्ये सुद्धा नरेडकोने ती थॉट लिडरशिप घ्यावी. I think your national president or advisor, Mister Hiranandani, I have been sharing multiple stages with him. Recently, we both were together at uh, the Union Finance Minister.
दरम्यान होमेथॉन प्रॉपर्टी एक्स्पो दोन हजार पंचवीसमध्ये यंदा हरित नाशिक ही विशेष संकल्पना राबवण्यात येणार असून नरेडको नाशिकच्या वतीनं प्रदर्शनाला भेट देणाऱ्या प्रत्येक नागरिकांमागे एक वृक्ष लागवड केली जाणार असून एक नोंदणी एक वृक्ष या उपक्रमात नाशिक शहर आणि परिसर अधिक हिरवागार करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. दरम्यान होमेथॉन प्रॉपर्टी एक्स्पोला पहिल्याच दिवशी जवळपास पाच हजार नागरिकांनी भेट दिली आहे. त्याचबरोबर on the spot plot, flat आणि दुकाने मिळून चाळीस बुकिंग झाली आहेत. प्रत्येक बुकिंगधारकाला नरेडकोतर्फे दहा ग्रॅम चांदीचं नाणं भेट म्हणून देण्यात आलंय. या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी समन्वयक जयेश ठक्कर, अध्यक्ष सुनील गवादे, सहसमन्वयक उदय शाह, मर्जियान पटेल, अभय नेरकर, चेअरमन अभय तातेड, सचिव शंतनू देशपांडे, खजिनदार भूषण महाजन, भाविक ठक्कर, पुरुषोत्तम देशपांडे, प्रशांत पाटील, हर्षल धांडे, प्रसन्न सायखेडकर, मुकुंद साबू, पंकज जाधव, ताराचंद गुप्ता, परेश शहा, राजेंद्र बागड, मयूर कपाटे, नितीन सोनोने, शशांक देशपांडे यांसह बांधकाम व्यवसाय मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसन्न सायखेडकर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सचिव शंतनू देशपांडे यांनी मानले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.